वसमत तालुक्यातील बोरी सावंत इथं एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड सह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील बोरी सावंत इथं एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 19 मार्च 2025 रोजी पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच राजेश सावंत हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे विस्तार अधिकारी TL Kokare, Ashok Golewar, DN Guddewar, Chhatrapati Chavan, Swachh Bharat कक्षाचे गट समन्वयक BC Khandare, Dadarao Ahire, MSRLM प्रभाग समन्वयक उजगरे यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी श्री पुजारी, समुदाय आरोग्य अधिकारी श्रीमती देशमुख, पशुधन पर्यवेक्षिका श्रीमती फोपळकर, आरोग्य सहाय्यक श्री शिकारी कळसाईतकर, स्वामी कनिष्ठ अभियंता श्रीमती माधुरी तोंडाकुरे, ग्रामपंचायत अधिकारी RK Chavan, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, बचत गट, CRP, अशा स्वयंसेविका, ग्रामस्थ यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तसेच उपस्थित तालुकास्तरीय अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या आपल्या विभागाच्या विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली व काही समस्या तिथेच सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक BC Khandare यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी RK Chavan यांनी मानले. Dhumakul Maharashtra Newsसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.